नमस्कार मंडळी, तर मी आज चुलीवरची पुरणपोळी बनवणार आहे आणि ही रेसिपी मी आईच्या खास टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळं व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. तर त्यासाठी इथं मी 2.5 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही घरची आपली डाळ आहे. त्याच्यामध्ये डोळ असतील, हे डोळ असतात बघा अशा पद्धतीचं, तर ते काढून घ्यायचे, खडे असले तर ते काढून घ्यायचे. अशा पद्धतीने निवडून घेतलेले आहे. आणि इथं मी 5 तांबे पाणी घेतलेलं आहे आणि ते चुलीवर ठेवलं होतं. कोमट झालेलं आहे, मी बोटाने चेक करून बघितलं तर कोमट पाण्यामध्ये डाळ टाकलेली आहे शिजत आणि त्याच्यामध्ये अर्धी पळी तेल टाकलेलं आहे आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे. हळदीमुळं काय होतं, पुरणाला चांगला कलर येतो, त्यामुळे हळद टाकायची. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल. जरा एक 10-15 मिनटांनं एक उकळी आली की त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून एक 20 मिनटं डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे. आणि बघू शकताय 20 मिनटानंतरनं कशी डाळ अशी छान अशी चुलीवर शिजलेली आहे आणि तिचं पाणी पण असं घट्टसर असं दिसतंय बघा. आणि ह्याची आमटी पण खरंच खूप भारी होती. खरं तर सगळाच मी व्हिडिओ पोस्ट करणार होते जेवणाचा, पण व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे नाही मी पोस्ट केला. तर बघू शकते डाळ अशी छान अशी शिजलेली आहे. आता ही डाळ शिजलेली आहे ते मी आता ह्यातलं पाणी निथळून घेणार आहे पुरण चाळण्याच्या चाळणीमध्ये. बघू शकते असं टोपामध्ये खाली पाणी निथळून घेतलेलं आहे आणि वर पुरण राहिलेलं आहे, त्यामुळे पुरणामध्ये अजिबात पाणी राहत नाही. आणि नंतर ना कढई ठेवली, कढई तापली की त्याच्यामध्ये ही नितळून घेतलेली डाळ टाकून घेतलेली आहे पुरणासाठी. त्याच्यामध्ये पाव चमचा मीठ टाकलेले. माझी आई म्हणते की कुठलाही तुम्ही गोड पदार्थ करा, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, त्या पदार्थाला जास्त आणखी चव येते, त्यामुळं मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. नंतर ना मी अर्धा किलो गूळ खिसून घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. हे 6 ते 7 लोकांसाठी मी हे जेवण बनवते, त्यामुळे मी एवढी डाळ घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर टाकलेली आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. गुळाला काय होतं, पाणी सुटतं आधी, नंतर 10-15 मिनटानं बघा पाणी सगळं आटलेलं आहे. अशा पद्धतीनं पुरण घ्यायचं, जास्त सुकं पण नाही पुरण करायचं आणि जास्त असं पाणी पण नाही त्याच्यामध्ये ठेवायचं. अशा पद्धतीनं करून घेतलेलं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि ते काय केले मी पुरण असं हे करून घेतलेलं आहे, चाळणीनं बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथं आता कणिक भिजवण्यासाठी मी घेत आहे. 4 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळणीमध्ये, ते चाळून घेणार आहे. चाळून झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून घेताना चपातीपेक्षा पण थोडं पातळच पीठ मळायचं पोळीसाठी, म्हणजे काय होतं पोळी चांगली मऊसूद अशी होते. अशा पद्धतीनं थोडा थोडा पाण्याचा वापर करून मी पीठ हे चांगलं मळून घेतलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीनं मी मळून घेतलेलं आहे पीठ. नंतर ना पीठ मुरण्यासाठी अर्धा तास ठेवायचं. तुम्ही हे पीठ प्लॅस्टिकच्या पिशवीत जरी ठेवलं ना तरी पण चालेल. आणि खरंच बघू शकता अर्ध्या तासानंतर चांगलं असं पीठ भिजलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर तेल टाकायचं आणि चांगलं परत एकदा मळून घ्यायचं. बघू शकता किती मऊसूद असं पीठ झालेलं आहे. अशा पद्धतीनं मळून घ्यायचं. नंतर त्याच्या एक गोळा करून घेतलेला आहे मी पोळी लाटण्यासाठी. गोळा तुम्हाला बारीक मोठी पोळी जशी करायची आहे त्या पद्धतीनं तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीनं वाटी करून घ्यायची पिठाची आणि पुरणाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं पुरण भरून घ्यायचं. जेवढं तुम्ही पीठ घेता ना तेवढंच पुरण घ्यायचं. बघा कशी पोळी खरंच खूप भारी लागते. अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्की करून बघा, खरंच खूप भारी लागते. अशा पद्धतीने त्याचं तोंड आहे ते चांगलं असं चिकटवून घ्यायचं, म्हणजे पोळी कुठं अशी फुटणार नाही आपली. बघू शकते अशा पद्धतीनं घेतलेलं आहे आणि थोडंसं पोळपाटावर पीठ घेतलेलं आहे गव्हाचं मी. आणि हलक्या हाताने एकदम आपण पोळी लाटून घ्यायची. कुठंही जास्त असं दाब द्यायचा नाही पोळी लाटताना, नाही तर काय होतं पोळी मग पुरण सगळं बाहेर येतं आणि मग पोळी व्यवस्थित येत नाही. अशा पद्धतीने हलक्या हातानं लाटून घ्यायची. काटाने चांगली पातळ अशी पोळी, मध्ये जरी थोडी जाड झाली तरी चालती, पण काटाने अशी पातळ लाटून घ्यायची आहे. आता तवा मी अगोदरच ठेवला होता, तवा तापला आहे, त्यामुळे त्याच्यावर पोळी टाकून घेतलेली आहे. आणि तेल लावताना इथं जरी तुम्ही तूप जरी लावलं ना तरी चालेल, मी इथं तेलाचाच वापर केलेला आहे. अशा पद्धतीनं हलक्या हातानं उलातण्यानं तेल लावून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान अशी टम्म पोळी फुगलेली आहे, बघू शकताय. आणि एक पलटी मारून घ्यायची. अशा पद्धतीने मी जेवण हे केलं होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.